स्वरूपात घेणार आहोत. बातमी मुंबईतली. मुंबईत पाण्यातला प्रवास संपताच आता प्रवास खड्ड्यातनं सुरू झालाय. सोमवार मंगळवारी मुंबईत धोधो पाऊस पडला. गुडघाभर पाणी अनेक भागात साचलेलं आणि याच पाण्यातनं मुंबईकरांनी प्रवास केलाय. आता हा प्रवास संपताच मुंबईकरांचा पाण्यानंतर खड्ड्यातून प्रवास चालू झालाय. मुंबईतील पश्चिम द्रुतगती मार्ग असो किंवा मग पूर्व द्रुतगती मार्ग, मुसळधार पाऊस पडल्यावर सगळीकडे खड्डेच खड्डे अशी स्थिती आहे. अगदी लालबाग परळचा ब्रिज असो ते बीकेसी सांताक्रूज रस्ता, एलबीएस आणि जेबीएलआर वर देखील खड्डेच खड्डे अशी स्थिती पाहायला मिळते. मुंबई महापालिकेकडे एका दिवसात 400 पेक्षा अधिक खड्ड्यांच्या तक्रारी ऑनलाईन प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेला सुद्धा खड्ड्यांवर काम करावं लागणार आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेने कोट्यवधी रुपयांची निविदा काढून खड्डे बुजवण्याचा दावा केला होता. मात्र पावसाळा संपत आला तरी रस्त्यांवरचे खड्डे कायम आहेत. महानगरपालिकेच्या हद्दीतील अनेक रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. वाहन चालक आणि पादचाऱ्यांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीतील टिळक चौक ते फडके रोडपर्यंत रस्त्यांची स्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली. मागील 3 ते 4 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी वाडा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या महामार्गावर हजारो कोटी रुपये खर्च करूनही रस्त्याची परिस्थिती जैसे थे आहे. भिवंडी वाडा महामार्गावरील काही खड्डे 15 ते 20 फुटांचे आहेत आणि त्याची खोली जवळपास अर्धा ते 1 किंवा 1.5 फुटाची आहे. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत असतात. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना यंदाच्या वर्षी खड्ड्यांमधूनच प्रवास करावा लागणार आहे, कारण गेल्या 17 वर्षांपासून प्रलंबित असलेला मुंबई गोवा महामार्गाचं काम अजूनही झालं नाहीये. आजवर कित्येकदा विविध लोकप्रतिनिधींनी या महामार्गाचं काम करण्याचं आश्वासन दिलं, मात्र कुणीही हे काम पूर्ण करू शकलं नाहीये. नागोठणे, कोलाड, लोणेरे या भागात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. राज्यभरातल्या खड्ड्यांवरून आणि रस्त्याच्या दुरवस्थेवरून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी टीका केली आहे. 2022 पासून सहे सरकार आल्यावर रस्ते चकाकणार असं वक्तव्य केलेलं, त्यासाठी निधीचा प्रचंड अपव्यय केला जातोय अशी टीका त्यांनी केलेली आहे.
अशा पद्धतीने सरकार आताचं याला जबाबदार आहे. आता खड्डे, मागच्या सगळ्या भाषणं आठवा, मागच्या सगळ्या घोषणा आठवा, तुमच्याच मीडियावर चॅनलवरच्या काढा, रस्त्याविषयी काय बोललेले, खड्ड्याविषयी काय बोललेले. परंतु आज ही मुंबई असो की महाराष्ट्र असो, मी आता संभाजीनगरहून बाय रोड आलो हिंगोलीला, समृद्धी महामार्ग खराब झाला बऱ्याच ठिकाणी. ज्या समृद्धी मार्गावर हजारो कोटी रुपये खर्च केले.
खड्ड्यांच्या मुद्द्यावर मनसेने टीका केली आहे. रस्त्यावरचे खड्ड्यात टेंडर घोटाळा आहे अशी टीका मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी केली.
ज्या दिवशी टेंडर भरायचं होतं त्या दिवशी एकाही प्लॅन्टची एनओसी रिन्यू महानगरपालिकेने केलेली नव्हती. म्हणजे सगळ्या प्लॅन्टची एनओसी रद्द होती त्यावेळेला. त्यामुळे बऱ्याचशा कंत्राटदारांनी ते कामच भरलं नाही की आपल्याकडे एनओसी नाही, आपण काम कसं भरणार.
तर गणेशोत्सवापूर्वी मुंबईतल्या सर्व रस्त्यांवरील खड्डे पूर्णपणे भरावेत असे निर्देश मंत्री आशिष शेलार यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत.
गणपती बाप्पा आपल्या येण्याआधी खड्डेमुक्त मुंबई करण्याच्या दिशेने आजच्या बैठकीत येत्या 3-4 दिवसात काम पूर्ण करून रिपोर्ट देण्याबद्दलचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
तर गणेशोत्सवापूर्वी सगळे खड्डे बुजवले जातील असं आश्वासन मुंबईचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिलंय. तसंच पालिकेने खड्डे बुजवण्याचं काम सुरू केल्याचंही लोढा म्हणतायत.
पालिकाने काम सुरू केलं आहे, ते गणपती आल्याच्या पूर्वी सर्व खड्डे बुजून जातील. पालिकाने काम सुरू केलं आहे, ते गणपती आल्याच्या पूर्वी सर्व खड्डे बुजून जातील.
आता बातमी. सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आणि या पार्श्वभूमीवर पालकमंत्री शंभूराज देसाईंनी आढावा घेतला. कराड तालुक्यातील तांबे येथील पुलाची दुरवस्था पाहून शंभूराज देसाईंनी पृथ्वीराज चव्हाणांना टोला लगावला. अजित पवार आणि चव्हाणांमुळे पुलाची दुरवस्था झाली असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अजित पवारांमुळे पुलांची उंची कमी झाल्याचं लोकांनी म्हणताच अजितदादांना पाणी दाखवायला पाहिजे असा टोला देसाईंनी लगावला.
एकदा भूमिपूजन केलं, एकदा अजितदादांनी केलं आणि एकदा पृथ्वीराज बाबांनी केलं, बरोबर ना? त्याच्यामुळे अशी अवस्था झाली.
अजितदादांनी उंची कमी केली इथे येऊन.
का बरं?
त्यांनीच म्हटले इतका उंची पूल कशासाठी पाहिजे एवढ्या हो पाहिजे होते, पण आता येणार कसे ते?
हे पाणी दाखवायला पाहिजे होतं त्यांना मग आपण. नाही, पाणी दाखवायला पाहिजे होतं त्यांना, किती पाणी मोठं आहे आपल्याकडे.
ते आले नसते तर उंच पूल झाला.
कोल्हापूरवरचं पुराचं संकट तुर्तास टळलंय, कारण पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी व्हायला सुरुवात झाली आहे. नदीची पाणी पातळी धोक्याच्याही खाली आली आहे. 43 फूट 3 इंचापर्यंत पोहोचलेली पंचगंगा नदीची पाण्याची पातळी आता 42 फूट 10 इंचापर्यंत कमी झाली आहे. पंढरपूरकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. पुणे परिसरातील पाऊस थांबल्यानं उजनीतून सोडण्यात येणारा विसर्ग कमी होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे पंढरपूरवरचा महापुराचा धोका टळलाय. असं असलं तरी चंद्रभागाही धोक्याच्या पातळीवर पोहोचलेली आहे. सध्या पात्रात 1,90,000 क्युसेकने पाणी वाहत आहे. सोलापुरातील भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होती. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यात सर्व बंधारे पाण्याखाली गेले. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आहे. अनेक तालुक्यातील शेतात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केल्यानं पाटणसह परिसरातली पूरस्थिती ओसरली आहे. सातारा, वाई, कराड या भागातील नद्यांच्या पाणी पातळीत घट झाली आहे. मात्र या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. वाटाणा, घेवडा, बटाटा यासह कडधान्याचंही मोठं नुकसान झालंय. सांगलीत पावसाने उघडीप दिल्यावर आता कृष्णा नदीची पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात झाली. आज सकाळी 9 वाजता कृष्णा नदीची पाणी पातळी 43 फुटावरून 42 फुटांवर आली. मात्र नागरी वस्त्यांमध्ये अजूनही पाणी आहे आणि त्याचा निचरा व्हायला आणखी 2 दिवस लागू शकतात. त्यामुळे स्थलांतरित झालेल्या नागरिकांनी लगेच घरी परतण्याची घाई करू नये असं आवाहन महापालिका प्रशासनाने केलं. कृष्णा नदी पात्रातील पाणी ओसरू लागल्यावर आता नदीकाठी मगरीचं दर्शन होऊ लागलंय. कृष्णा नदीकाठच्या अनेक ठिकाणी मगरी पाहायला मिळत आहे. आज सकाळपासून सूर्यदर्शन झाल्यानं ऊन पडलं, त्यामुळे मगरी नदीपात्रातनं काठावर उन्हात विसावलेल्या दिसून येत आहेत. त्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये जाताना काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय.
पैठण येथील जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं गोदावरी नदीपात्र तुडुंब भरून वाहू लागलंय. जायकवाडीचं पाणी बीड जिल्ह्यात दाखल झालं असून गेवराई तालुक्यातील प्रसिद्ध राक्षस भुवन मंदिर पाण्याखाली गेलंय. धरणातून पाणी सोडण्यात आल्यावर गोदावरी नदीच्या पात्रात पाण्याची पातळी झपाट्याने वाढली. यामुळे राक्षस भुवन परिसर जलमय झालाय. प्रशासनाने नागरिकांना मंदिर परिसरात जाण्यास सक्त मनाई केली आहे. नदीकाठच्या गावांमधील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. वाशिम जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून बरसलेल्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील जवळपास 100% ही सर्व धरणं भरली आहेत. त्यातच जिल्ह्यातील जयपूर इथलं बिरबलनाथ धरण प्रकल्प ओसंडून वाहतोय. धरण तुडुंब भरल्यानं परिसरातील गावच्या पिण्याच्या पाण्यासह रब्बी आणि उन्हाळी सिंचनाची सोय झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुसळधार पावसानंतर वसई विरार नालासोपारा परिसरात साचलेलं पुराचं पाणी ओसरत आहे. पाण्यामुळे निर्माण झालेल्या दुर्गंधीमुळे रोगराईचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वसई विरार महापालिकेने स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. स्वच्छता विभागातील स्वच्छता दूत शहरातील रस्ते, नाले, सोसायट्या, सार्वजनिक ठिकाणी सक्रिय झाले. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ येथील ग्रामस्थ आक्रमक झाले. लेंडी धरणाच्या अभियंत्याला अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. हसनाळ, रावणगाव, भासवाडी, भिंगोली, मुक्रमाबाद या भागात लेंडी धरणाचं पाणी गावात शिरलं होतं. लेंडी धरणाच्या पाण्यामुळे अनेक शेकडो एकर शेती घरांचं नुकसान झालं. त्याच्याबरोबर काही लोकांचा मृत्यू देखील झालेला. या सर्व घटनेला लेंडी धरणाचे अभियंता तिडके जबाबदार असून त्यांनी गावकऱ्यांना तिडके यांनी अंधारात ठेवलं, त्यामुळे ही जीवितहानी झाल्याचा आरोप अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनी केला. गणेशोत्सवानिमित्ताने भारतीय रेल्वेने मोठी घोषणा केली आहे. यंदा गणेशोत्सवात देशभरात रेल्वेच्या 380 विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. भाविकांचा प्रवास सुरळीत व्हावा आणि आरामदायी व्हावा या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. वर्सोवा समुद्रातील घाण पाण्यात गणपती विसर्जन होऊ देणार नाही. पालिका अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत खासदार रवींद्र वायकर यांनी हा इशारा दिलाय. लवकरच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसंदर्भात आपण यावर चर्चा करू असंही ते म्हणाले. मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या तयारीचा वायकरांनी आढावा घेतलाय.
जेवढं काही स्ट्रॉ मटेरियल ड्रेनची घाण आणि सिवर लाईन आहेत ह्या त्या वास्तव्याच्या तिथेच सोडल्या जातात. म्हणजे एका बाजूला आम्ही गणपती विसर्जन करतोय आणि दुसऱ्या बाजूला हा संपूर्ण ड्रेनेज हा तिथेच टाकतोय. आणि या दृष्टीमध्ये मी केंद्रामध्ये देखील पत्रव्यवहार केला, राज्याच्या बरोबर पत्र केलं आणि मुंबई कॉर्पोरेशनमध्ये घेतलंय. आणि मग आता बैठक देखील घेतोय माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कमिशनर यांच्याबरोबर देखील आता थोड्या दिवसात म्हणजे 20 तारखेला वगैरे बैठक घेतोय मी. तर त्यामध्ये हा इथे STP बसवणे अत्यंत गरजेचं आहे.
पुण्यातील गणेशोत्सवाचा वाद अखेर मिटलाय. परंपरेनुसार पुण्यातलं विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. पुण्यात गणेश मंडळांच्या प्रतिनिधींची खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यासोबत सर्किट हाऊस येथे बैठक झाली. या बैठकीत विसर्जन मिरवणूक वादावर तोडगा निघालाय. सकाळी 9:30 वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे.
नाशिक शहरामध्ये 50 वर्षांपेक्षा जास्त काळापासून बीडी भालेकर मैदानात गणेशोत्सव साजरा होतो. या मैदानात गुन्हेगारांचा वावर आणि दुर्गंधीची समस्या वाढली आहे. शिवाय प्रशासनाकडून अपुऱ्या सुविधा मिळत असल्यानं गणेश मंडळाकडून नाराजी व्यक्त होतीये. गणेशोत्सवात भजनी मंडळांना भांडवली अनुदान मिळणार आहे. 1800 भजनी मंडळांना भजन साहित्य खरेदीसाठी अनुदान मिळेल. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा केली. भांडवली अनुदानापोटी 25,000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तर अनुदानापोटी 23 ऑगस्ट 6 सप्टेंबर दरम्यान ऑनलाईन अर्ज हा करता येणार आहे. गौरी गणपतीच्या आगमनाला केवळ 4 दिवस आहेत, त्यामुळे सध्या मूर्तिशाळांमध्ये लगबग दिसते. मूर्तींचं शेवटच्या टप्प्यातलं काम सुरू आहे. कोकणात तरी सध्या शाडूच्या मातीच्या मूर्तींना मोठी मागणी आहे, त्यामुळे मूर्तीचं काम उरकण्यावर भर दिला जातोय. आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची एक महत्त्वाची बैठक आज होणार आहे. प्रशासकीय कामकाजाच्या निमित्ताने बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देखील बैठकीमध्ये चर्चा होणार आहे का, कारण मराठा समाजातले काही नेते या बैठकीला उपस्थित राहू शकतात. 29 तारखेला मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन करण्यासंदर्भात घोषणा केलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आता ही बैठक फार महत्त्वाची मानली जाते. आणि आता पुन्हा एकदा आणखी काही घडामोडींचा सविस्तर आढावा वेगवान स्वरूपात. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या संभाजी कॉलनीमध्ये दोन कुटुंबात गणपती बसवण्यावरून वाद झाला. एका कुटुंबावर चाकूने तर दुसऱ्यावर कडून दगडाने हल्ला करण्यात आला. यात 6 जण गंभीर जखमी झाले. जखमींना शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या संदर्भातली बातमी येते. सरकारी अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावर आता सरकारचं नियंत्रण असणार आहे. अधिकाऱ्यांकडून करण्यात येणाऱ्या परदेश दौऱ्याचा राज्य सरकारला नेमका काय उपयोग होणार याचा तपशील द्यावा लागणार आहे. अभ्यास दौरे आणि प्रशिक्षण यासाठी सरकारी अधिकारी परदेश दौरा करतात, मात्र त्याचे परिपूर्ण प्रस्ताव तपशील सरकारला सादर केले जात नाहीत असं कळतंय. त्यामुळे सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय जारी केलाय. खर्चाची माहिती, दौऱ्याचं कारण आणि खासगी संस्थेच्या उत्पन्नाचा स्रोत यामध्ये नमूद करावा लागणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे गणेश चतुर्थीपूर्वीच पगार देण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी आता दिलेत. आजच वित्त मंत्रालयाकडे कर्मचारी पगाराची फाईल सादर करण्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिले. तर वित्त विभागाकडून सोमवारपर्यंत निधी आला तर सोमवारी किंवा मंगळवारीच एसटी कर्मचाऱ्यांचे पगार होतील अशी माहिती सूत्रांनी दिली. जुन्या वाहनांचं पुन्हा रजिस्ट्रेशन करणं महागलंय. वाहन नोंदणी शुल्कात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय केंद्राने घेतलाय. याबाबत रस्ते वाहतूक मंत्रालयाने अधिसूचना जारी केली आहे. 15 वर्षांपेक्षा जास्त जुन्या वाहनांचा वापर कमी करण्यासाठी केंद्राने हा निर्णय घेतलाय. ड्रीम इलेव्हन कडून पैसे घेऊन कॉन्टेस्ट बंद करण्यात आली आहे. ऑनलाईन गेमिंगच्या विरोधातल्या कायद्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. ड्रीम इलेव्हन मधून युजर्सना सूचना या संदर्भात ड्रीम इलेव्हन कडून जारी करण्यात आली. जिंकलेले पैसे डिपॉझिट बॅलन्स युजर्स कधीही काढू शकणार आहेत. मुंबईतल्या श्रीजा करंजे या 5 वर्षाच्या चिमुकलीचा स्वातंत्र्य दिनी केलेल्या भाषणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. भ्रष्टाचाराविरोधात आपलं मत तिने भाषणात मांडलेलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी चिमुकलीचा व्हिडिओ शेअर करत कौतुक केलं होतं. मोठं झाल्यावर भ्रष्टाचाराविरोधात लढणार असल्याचं श्रीजाने आता ABP माझाशी बोलताना सांगितलं.
काँग्रेसची राजकीय पक्ष म्हणून मान्यता रद्द करावी अशी मागणी जनहित याचिकेद्वारे सुप्रीम कोर्टाकडे करण्यात आली आहे. SIT स्थापन करून राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. तर राहुल गांधी खरगेंची मतचोरी मोहीम निवडणूक आयोगाविरोधात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मुकेश अंबानी यांच्या मातोश्रींची प्रकृती बिघडली आहे. कोकिलाबेन अंबानी HN Reliance रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. रुग्णालय प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. अनिल अंबानी आणि नीता अंबानी देखील तातडीने मुंबईत दाखल झाले आहेत. बीडमध्ये उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या जिल्हा समन्वयकावर हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ल्यात जिल्हा समन्वयक विलास मस्के गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्यरात्री अज्ञातांनी घरात घुसून मस्के यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करणाऱ्या विलास यांच्या बहिणीवरही हल्ला झालाय. मीरा रोडमध्ये एका औषध दुकानात प्लास्टिक पिशवी आढळली, त्यामुळे दुकानदाराला पालिका कर्मचाऱ्यांनी दंड केलाय. मात्र दुकानदाराला तो भरता न आल्यानं महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी थेट औषध दुकानावरचा फ्रीज जो आहे तो जप्त केला. संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. बुलढाण्यात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी 2 डॉक्टरांसह 14 आरोग्य कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं. त्यामुळे आता जिल्ह्यातील आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी अचानक जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेट दिली. यावेळी डॉक्टरांचे गैरहजर आणि अनेक सुविधांचा अभाव आढळला, यामुळे कारवाई झाली आहे. बीडमध्ये 2 दिवसांपूर्वी एका सरकारी वकिलाने आत्महत्या केल्याची घटना घडलेली. या प्रकरणी न्यायाधीशावरच गुन्हा दाखल झालाय. मृत वकिलाजवळ मिळालेली सुसाईड नोट आणि कुटुंबियांच्या तक्रारीनंतर न्यायाधीशासह इतर एका कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला. सरकारी वकील विनायक चंदेल यांना न्यायाधीश रफिक शेख आणि एका कर्मचाऱ्याकडून वारंवार त्रास दिला जात होता. त्याला कंटाळून चंदेल यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी न्याय मिळावा अशी मागणी चंदेल यांच्या कुटुंबियांनी केली. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ठाणे पालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं. कोविड काळापासून कंत्राटावर असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजपा आमदार संजय केळकर आंदोलनात सहभागी झाले. ठाण्यातल्या किसननगर 3 भागातील 35 ते 40 वर्षीय जुन्या पंचशील इमारतीचा काही भाग कोसळला. धक्कादायक घटना म्हणजे इमारत पावसाळ्यापूर्वीच प्रशासनाने C2 कॅटेगरीमध्ये घोषित केली होती, तरीही या इमारतीत 60 ते 70 कुटुंब राहत होती. घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. पुणे नाशिक महामार्गालगत चाकण चौकात असलेल्या पाण्याच्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं रिक्षा थेट पाण्यात घसरली. सुदैवाने रिक्षात प्रवासी नसल्यानं अनर्थ टळलाय. महामार्गावर साचलेलं पाणी, खड्डे, वाहतूक कोंडी यामुळे अपघातांची मालिका सुरू असून प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे अशी संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त होतीये. मुंबईत शिवडीतल्या झकेरिया बंदर इथे शाळेच्या बसचा अपघात झाला. अपघातात 4 विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती आहे. एकूण 30 विद्यार्थी बसमधून प्रवास करत होते. अपघातात जखमी झालेल्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. बिबट्याच्या हल्ल्यात कुत्रा ठार झाल्याच्या घटना अनेकदा समोर येतात, मात्र नाशिकच्या निफाड तालुक्यातून एक वेगळीच बातमी समोर आली आहे. नांदूर मध्यमेश्वर परिसरात चक्क कुत्र्यानेच बिबट्यावर हल्ला केल्याचं समोर आलंय. कुत्र्याने बिबट्याला तोंडात पकडत साधारणपणे 300 मीटर फरफटत नेलं, त्यानंतर बिबट्याने धूम ठोकली.
सोलापुरात आश्रमशाळांची दुरवस्था झाली असा गौप्यस्फोट VJNT कल्याण समितीने केला. आमदार सुहास कांदे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने 3 दिवस सोलापूर जिल्ह्यातल्या आश्रमशाळांची पाहणी केली. या पाहणीत आश्रमशाळांच्या दुर्दैवी स्थितीचा पाढाच आमदारांनी वाचलाय. मंगळवेढा तालुक्यातील बालाजीनगर येथील आश्रमशाळेत विद्यार्थिनींना शिक्षण देण्याऐवजी चक्क शाळेची कामं करण्यास भाग पाडलं जात असल्याचं समितीचे सदस्य आमदार अमोल मिटकरींनी म्हटलं.
ज्याची कोणी कोणी किती मोठा माईचा लाल असो, किती मोठा संस्था चालक असो, किती गबर असो, किती पैशावाला असो, जर तो पाप करत असेल, तुम्ही म्हटलं तो शब्द फार महत्वाचा आहे, शिक्षणाच्या नावावर विद्यार्थ्यांच्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, हा, किंवा आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो की जे काय असेल, त्यामुळे मैता म्हणजे टाळू, लोणीवरचा टाळू खाण्याचा जो प्रकार आहे, अशा प्रकारे जर विचित्र वागणूक होत असेल, त्यावर जर अधिकाऱ्यांचं लक्ष नसेल तर आमची समिती कोणालाही माफ करणार नाही.